नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम नवीन आणि सोप्या पद्धतीने अतिशय खमंग व खुसखुशीत अशी भरपूर लेयर्सवाली बट्टी आणि सोबतच एकदम चविष्ट असं वरण तयार करणार आहोत. नक्कीच अशी भरपूर लेयर्सवाली बट्टी बनवण्याची एवढी सोपी पद्धत तुम्ही आजपर्यंत कधीही कुठेही बघितली नसेल. अगदी अचूक प्रमाण घेऊन एकदम नवीन पद्धतीने मी आज तुम्हाला भरपूर लेयर्सवाली खमंग व खुसखुशीत बट्टी तयार करून दाखवणार आहे आणि सोबतच बट्ट्यांसोबत खाण्यासाठी एक अतिशय वेगळ्या चवीचं वरण देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये तयार करून दाखवणार आहे. बनवायला फारच सोपी, मजेदार आणि चवीला फारच टेस्टी लागते ही डाळबट्टी खाण्यासाठी. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला खात्री आहे की आजपासून डाळबट्टी तुम्ही अगदी अशीच ह्या रेसिपीप्रमाणे बनवाल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे ह्या बाउलमध्ये मी ही एक वाटी तुरीची डाळ घालून घेणार आहे. ह्यासोबतच 4 चमचे मुगाची डाळ ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्यांना 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्यांना इथे मी ह्या कुकरच्या भांड्यात घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर पाव चमचा हिंग घालून घेणार आहे. ह्यानंतर पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. डाळीच्या वर अर्धी कांडी डुबेल इतपत मी ह्याच्यामध्ये पाणी घालून घेतलंय. कुकरला 4 ते 5 शिट्ट्या घेऊन ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आपली डाळ कुकरला शिजत आहे तोपर्यंत आपण बट्ट्या बनवण्यासाठी इथे या मिक्सरच्या भांड्यात मेजरिंग कपाच्या मापाने 2 कप रवा घालून घेऊया. हा मी बारीक रवा वापरलाय. तुमच्याकडे जाड रवा असेल तर काहीच हरकत नाहीये, तुम्ही जाड रवा देखील ह्या ठिकाणी वापरू शकता, कारण असंही आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये दळून बारीक करून घ्यायचंय. तर हे पहा, हा रवा मी मिक्सरमध्ये असा अगदी बारीक दळून घेतलाय. रवा असा मिक्सरमध्ये बारीक दळून घेतला की आपल्या बट्ट्या ह्याच्याने मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. तर आता मिक्सरला बारीक केलेला रवा मी ह्या ताटामध्ये काढून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी सेम त्याच कपाच्या मापाने 1 कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. यानंतर ह्याच्यामध्ये मी हे खलबत्त्यात कुटलेलं 1 चमचा जिरं घालून घेणार आहे. जिरं असं हलकसं खलबत्त्यात कुटून ह्याच्यामध्ये घातलं की ह्याचा जो सुगंध आहे तो आपल्या बट्ट्यांमध्ये छान उतरतो. यानंतर अर्धा चमचा ओवा असा हातावर थोडासा चोळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्याने ह्याचा फ्लेवर आपल्या बट्ट्यांमध्ये छान उतरेल. सोबतच हा ओवा डायजेशनसाठी देखील फारच फायद्याचा ठरेल. यानंतर अगदी 2 चिमूट हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. यासोबतच चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा सोडा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये सोडा घालायचा नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे कडकडीत गरम केलेलं तेल देखील ह्याच्यामध्ये घालू शकता. सोडा तसेच तेलाचं मोहन ह्याच्यामध्ये घातल्याने बट्ट्या तळून मस्त अशा खुसखुशीत होतात. बस तर आता हे सर्व जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
यानंतर ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून ह्याचा उंडा मळून घ्यायचा आहे. चपाती बनवण्यासाठी आपण जशी कणिक भिजवतो अगदी तसंच ह्याला भिजून घ्यायचं आहे. ह्याला अगदीच घट्ट भिजवायचं नाहीये, कारण आपण ह्याच्यामध्ये रवा घातलाय आणि रवा जसजशी ही कणिक भिजत जाईल तसतसा ह्याच्यातला रवा देखील भिजून फुगून येईल. त्याच्याने आपला हा मळलेला उंडा जास्तच घट्ट होईल. तेव्हा हा उंडा मळून घेताना याला असं थोडंसं सॉफ्टच भिजून घ्यायचं आहे. ह्याच्यातला रवा भिजून येण्यासाठी ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला कमीत कमी 15 ते 20 मिनिट असंच झाकण ठेवून भिजू द्यायचंय. इथे एकीकडे आपली ही डाळ देखील कुकरला छान शिजून झाली आहे. हिला असं चमच्याने किंवा मग रवीच्या साहाय्याने घोटून घ्यायचं आहे. यानंतर ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर डाळ पाण्यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आता वरण बनवण्यासाठी इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. जिरं मोहरी तेलामध्ये छान तडतडली की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा एक मोठ्या साईजचा किसणीने किसलेला कांदा घालून घेणार आहे. तुम्ही ह्याला सुरीने बारीक चिरून देखील घेऊ शकता, पण डाळीमध्ये असा हा कांदा किसणीने किसून घातला की बट्ट्यांसोबत डाळ खाताना किंवा मग डाळ पिताना हा कांदा आपल्या तोंडात येत नाही. फुल फ्लेमवर कांदा असा एकसारखा हलवत तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतला की ह्याच्यामध्ये मी हे 2 मीडियम साईजचे किसणीने किसलेले टोमॅटो घालणार आहे. यासोबतच पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. टोमॅटोतील कच्चेपणा निघेपर्यंत ह्याला मीडियम टू हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनिट छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपला हा टोमॅटो देखील छानपैकी परतून झालाय. आता ह्याच्यामध्ये मी हा खलबत्त्यात ठेचलेला 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्यांचा ठेचा ह्याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून असं हलकसं जाडसर दळून घेतलं तरी चालेल. ह्याच्याने आपल्या वरणाला ह्याचा फारच छान फ्लेवर येतो आणि आपलं वरण देखील ह्याच्याने फारच सुवासिक आणि टेस्टी लागतं खाण्यासाठी. ह्याच्यातील कच्चेपणा हलकासा कमी होईपर्यंत ह्याला लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट असं छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सर्वात अगोदर ही अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेऊया. यासोबतच चवीप्रमाणे पाऊण चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आपलं हे वरण चवीला जबरदस्त टेस्टी व्हावं त्यासाठी मी ह्याच्यामध्ये हा 1 चमचा गोडा मसाला घालून घेणार आहे. या मसाल्यामुळे आपलं वरण खरोखर चवीला फारच टेस्टी लागतं. अगदी 1 ते 2 मिनिट हे सर्व जिन्नस लो फ्लेमवर असे एकसारखे हलवत परतून घ्यायचे आहे. मसाले इतर घटकांसोबत जरा वेळ परतून घेतले की ह्याच्यामध्ये आपण ही घोटलेली डाळ घालून घेऊया.
घोटलेली डाळ एकदा या सर्व घटकांसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचंय. तुम्हाला हे वरण जसं घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालायचंय. तसं तर बट्ट्यांसोबत हे वरण जास्त घट्ट असेल तर बट्ट्या वरणात नीट भिजत नाही, तेव्हा हे वरण जास्त घट्ट बनवायचं नाहीये. साधारण एवढं तरी पातळ असायला हवं हे वरण. गरजेनुसार पाणी घालून घेतल्यानंतर ह्याला एकदा फुल फ्लेमवर एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिट हे वरण छानपैकी उकळून घ्यायचंय. मीठ आपण अगोदरच टोमॅटोसोबत ह्याच्यामध्ये घातलं होतं, तरी देखील तुम्हाला अजून मिठाची आवश्यकता वाटत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे अजून थोडंसं मीठ घालू शकता. तर ह्या ठिकाणी आपलं हे अतिशय सुवासिक आणि टेस्टी असं वरण बनवून तयार झालंय. बस सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे आपलं हे वरण अगदी परफेक्ट बनून तयार झालंय. ह्याचा सुगंध तर काय विचारूच नका. या वरणाचा सुगंध ह्या ठिकाणी फारच म्हणजे फारच छान सुटलाय. चवीला देखील हे वरण फारच टेस्टी लागतं खाण्यासाठी. इथे एकीकडे आपली कणिक देखील छानपैकी भिजून तयार आहे. हिला पुन्हा एकदा असं मळून घ्यायचंय. तर हे पहा, आपली ही कणिक अगदी परफेक्ट भिजल्या गेलीये. ही कणिक भिजल्यानंतर हिला घट्टपणा अजिबात आलेला नाहीये. बस तर आता ह्या भिजवलेल्या कणकेचे मी असे छोटे छोटे उंडे तयार करून घेणार आहे. साधारण असे ह्या साईजचे उंडे तयार करून घ्यायचे. हे उंडे आपण का तयार करून ठेवतोय त्याचं कारण तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर हे पहा, असे एकसारख्या साईजचे हे सर्व उंडे तयार करून घ्यायचे आहे. तर ह्या ठिकाणी मी मळलेल्या कणकेचे हे सर्व उंडे तयार करून घेतले. तुम्ही पाहू शकता, या सगळ्या उंड्यांची साईज मी अगदी एकसारखी ठेवली आहे. ह्यांना मी ह्या दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलंय. बस तर आता तयार केलेल्या उंड्यातला एक एक उंडा घेऊन ह्यांची आपण पातळ पोळी लाटून घेणार आहोत. तर ह्या उंड्याला सर्वात अगोदर दोन्ही बाजूने थोडं थोडं तेल लावायचंय. ह्याची आपण फक्त तेल लावून पोळी लाटून घेणार आहोत. ह्याला कुठलंही सुकं पीठ लावून लाटायचं नाहीये. तर असं तेल लावूनच ह्याची अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला ही पोळी जेवढी पातळ लाटता येईल तेवढी ही पोळी तुम्ही पातळ लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, मी ही पोळी अशी एवढी पातळ लाटून घेतली आहे. हिला मी जरा वेळ बाजूला ठेवून देणार आहे. यानंतर दुसऱ्या उंड्याची देखील मी अगदी अशीच पातळ पोळी लाटून घेणार आहे. फ्रेंड्स, एकदम नवीन आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला भरपूर लेयर्स असलेल्या बट्ट्या तयार करून दाखवणार आहे. नक्कीच माझी ही बट्ट्या बनवण्याची पद्धत तुम्हाला फारच सोपी आणि मजेदार देखील वाटेल. तर ह्या ठिकाणी मी ही दुसरी पोळी देखील अशी अगदी पातळ लाटून घेतली आहे. यानंतर इथे मी ही तिसरी पोळी देखील लाटून घेतली आहे. या लाटलेल्या पोळीला मी असं सगळीकडे थोडंसं तेल लावून घेणार आहे.
बस तर आता ही सुरुवातीला लाटलेली पोळी आपण ह्या पोळीवर ठेवून घेऊया. ह्या पोळ्या फारच लवचिक असतात, त्यामुळे तुम्ही ह्यांना हातानेच लांबून पातळ करून दुसऱ्या लाटलेल्या पोळीवर काठोकाठ अगदी परफेक्ट बसेल असं लांबून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही पोळी पहिल्या पोळीवर अगदी काठोकाठ एकसारखी लावून घेतली आहे. या दुसऱ्या पोळीला देखील आपण सगळीकडे थोडंसं तेल लावून घेणार आहोत. ह्याच्याने ह्या पोळ्या एकमेकांना चिकटणार नाही, त्यामुळे ह्याच्या बट्ट्या तळल्यानंतर ह्यांची पदरं तळून अगदी सुटसुटीत होतील. बस तर आता ही लाटलेली तिसरी पोळी देखील मी ह्या दुसऱ्या पोळीवर ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने लाटलेली पोळी दोन्ही पोळ्यांच्या काठोकाठ बसेल असं हिला लांबून घ्यायचंय. या पिठाला भिजवल्यामुळे छान लवचिकता आली आहे, त्यामुळे हे पहा तुम्ही ते पाहू शकता, बोटांनी लांबवलं तरी ही पोळी मस्तपैकी हवी तशी लांबल्या जाते. तर अशा पद्धतीने आपण ह्या तीनही पोळ्या अशा एकावर एक ठेवून घेतल्या आहे. या तिसऱ्या पोळीला देखील असं सगळीकडे तेल लावून घ्यायचंय. बस तर आता ह्या तिन्ही पोळ्यांचा असा एकत्रच रोल तयार करायचा आहे. तर हे पहा फ्रेंड्स, एकदम नवीन, फारच मजेदार आणि अगदी सोपी पद्धत आहे आपली ही बट्ट्या बनवण्याची. तेव्हा नवशिके आणि बॅचलर्स देखील अशा भरपूर लेयर्सवाल्या बट्ट्या अगदी सहज बनवू शकतील. या रोलला असं थोडंसं दाबून चपटा करून घ्यायचंय. या पद्धतीने तुम्ही तुम्हाला हव्या तेवढ्या लेयर्सवाल्या बट्ट्या तयार करू शकता. एकावर एक 4 किंवा मग 5 पोळ्या ठेवून देखील तुम्ही ह्या जास्त लेयर्सवाल्या बट्ट्या तयार करू शकता. हा तयार केलेला रोल मी असा मधोमध कट करून घेणार आहे, कारण हा एवढा मोठा रोल चाळणीत बसणार नाही. तर हे पहा, आत्ताच तुम्ही इथे पाहू शकता ह्यांना आतमध्ये किती लेयर्स दिसत आहे. बस तर आता हे रोल मी ह्या चाळणीमध्ये ठेवून घेणार आहे. चाळणीला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे हे रोल चाळणीला चिकटणार नाही. अशाच पद्धतीने मी उरलेल्या उंड्यांचे देखील रोल तयार करून घेणार आहे. तर हे पहा, इथे ह्या चाळणीमध्ये मी उरलेल्या उंड्यांचे देखील सेम त्याच पद्धतीने रोल तयार करून ह्या चाळणीमध्ये ठेवून घेतले. हे पहा, आत्ताच या रोलला बघा कशा लेयर्स दिसत आहे. इथे गॅसवर मी ह्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय. ह्याच्यावर आपण ही चाळणी ठेवणार आहोत. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून आपण ह्यांना फुल फ्लेमवर 7 ते 8 मिनिट वाफवून घेणार आहोत. तर हे पहा, ह्या ठिकाणी आपले हे रोल छानपैकी वाफून झाले. ही चाळणी मी ह्या पातेल्यावरून काढून बाजूला थंड करायला ठेवणार आहे. हे रोल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्यांना चाळणीतून काढायचं आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्यांना आत्ताच बघा कशा लेयर्स दिसत आहे. तर आता ह्या सगळ्या रोलचे मी सुरीने असे अर्धा अर्धा इंचाचं अंतर सोडून स्लाइस कट करून घेणार आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने हे स्लाइस कट करून घ्यायचे. उरलेल्या रोलचे देखील मी असे स्लाइस कट करून घेणार आहे, पण त्या अगोदर मला तुम्हाला काही दाखवायचंय. ह्या ज्या कट केलेल्या स्लाइसच्या लेयर्स तुम्हाला सुट्या झाल्यासारख्या दिसतायत, ह्यांना मी ह्या गव्हाच्या पिठाच्या पेस्टने चिटकून घेणार आहे. म्हणजे हे रोल तेलात तळताना सुटणार नाही. शक्यतो असं होत नाही, पण जर कधी असं झालंच तर ह्या ट्रिकने सुटलेला रोल चिटकून घ्यायचा आहे. चमचाभर गव्हाचं पीठ घेऊन त्यात 3 ते 4 चमचे पाणी घालून ही गव्हाची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सगळ्याच रोलला असं चिटकवत बसायची गरज पडत नाही. फक्त ज्या ज्या रोलचं शेवटचं टोक तुम्हाला सुटं झाल्यासारखं वाटत असेल त्यांनाच फक्त अशा पद्धतीने चिटकून घ्यायचंय. तर आता इथे गॅसवर मी या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. एक एक बट्टी अशी तेलात तळायला सोडायची आहे. बट्ट्या तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. बट्ट्या तेलात तळायला सोडेपर्यंत गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. ह्यांना असं दोन्ही बाजूने अधूनमधून उलटसुलट करत राहायचंय, म्हणजे ह्या बट्ट्या दोन्ही बाजूने मस्त अशा एकसारख्या तळल्या जातील. ह्यांना मीडियम टू हाय फ्लेमवर छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. तर हे पहा, तळल्यानंतर ह्या बट्ट्यांचा रंग पूर्णपणे बदललाय. ह्यांना मस्त असं हलकसं सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. ह्यांना तळून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये. त्याच्याने एकतर ह्या बट्ट्या चवीला जळकट लागतील आणि ह्या बट्ट्या खुसखुशीत न होता खाण्यासाठी कडक लागतील. तेव्हा ह्यांना तळून हे पहा, असा हलकासा सोनेरी रंग आला की तेलातून काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपल्या ह्या बट्ट्या दिसतानीच बघा काय मस्त अशा खुसखुशीत दिसताय आणि ह्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये. आपल्या ह्या बट्ट्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीये. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या बट्ट्यांना लेयर्स देखील बघा किती जास्त दिसतायत. जास्तीत जास्त लेयर्स, फारच खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी तयार झाले आपल्या ह्या बट्ट्या ह्या ठिकाणी. आपण जे वरण ह्याच्यासोबत खाण्यासाठी तयार केलंय त्यासोबत तर ह्या बट्ट्या फारच म्हणजे फारच चविष्ट लागतात खाण्यासाठी. तुम्हाला जर वरण आंबट गोड चवीचं हवं असेल तर तुम्ही वरणामध्ये तुमच्या चवीप्रमाणे थोडासा गूळ आणि चिंच किंवा मग कोकम देखील घालू शकता. त्याच्याने देखील हे वरण खाण्यासाठी मस्त असं चटपटीत लागेल. तर अशा बट्ट्या वरणात कुस्करून ह्याच्यावर लिंबू पिळून भरभरून साजूक तूप टाकून हा दाल बाटी चुरमा तुम्ही गरमागरम खायला घेऊ शकता. खरोखर फारच म्हणजे फारच टेस्टी लागतो हा दाल बाटी चुरमा खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या ह्या नवीन आणि सोप्या पद्धतीने एकदा ही दाल बट्टी नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.